सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद दिघंची गट आणि पंचायत समिती गण विठलापूर चे अधिकृत उमेदवार कल्लाप्पा नाना कुटे आणि वैभव कैलास हेगडे यांच्या प्रचारात राजेवाडीत आगमन झालेले आपले सर्वांचे लाडके आणि बहुजन सम्राट चे आमदार गोपीचंद पडळकर साहेब, तसेच त्यांच्याबरोबर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राजूभाऊ खरात आणि आटपाडीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष श्रीयुत युटी जाधव सर आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते आणि नेते यांचं मी प्रचारार्थ आलेल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. खरं तर खूप उशीर झालेला आहे, तरी पण पडळकर साहेबांची वाट बघत त्यांच्यावर प्रेम करणारी सर्व जनता इथं थांबलेली आहे. पडळकर साहेबांच्या माध्यमातून गावामध्ये भरघोस असा निधी आम्हाला मिळालेला आहे. तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची जर आपल्याला या सर्व निधीसाठी जर मदत होईल, त्या दृष्टीनं आपण आपल्या या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. आणि सर्वांचं पुनश्च एकदा मी स्वागत करत आहे. उमाजी राजे, पुढचं बोला.
आज राजेवाडी गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिघंची जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार कल्लाप्पानाना कुटे आणि राजेवाडी गावचे सुपुत्र, जे या गावचे सुपुत्र आहेत आणि विठलापूर पंचायत समिती गणातून ते निवडणूक लढवत आहेत, असे वैभव हेगडे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज राजेवाडी गावामध्ये जी सभा होत आहे त्या सभेला संबोधित करण्यासाठी ज्यांची आपण गेली 2-3 तास आतुरतेनं वाट बघितली, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित, दीनदलित, वंचित घटकांचे नेते म्हणून महाराष्ट्रभर परिचित असलेले आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, त्याचबरोबर आटपाडी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष UT Jadhav sir, RPIचे जिल्हाध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या गावाला वेळोवेळी वेगवेगळ्या कामामध्ये उपयोगाला येणारे राजेंद्र बापू खरात साहेब, त्याचबरोबर BDS बँकेचे चेअरमन, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेब पाटील, अमोलदादा काटकर, अंकुश महाराज भोसले, आमचे बंधू गणेश भाऊ बुदावले, त्याचबरोबर आता ज्यांची उपस्थिती इथं आली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय जनार्दन दादा जिंबल, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनभाऊ रणदिवे, या ठिकाणी आता उपस्थित झालेले हनुमंतराव देशमुख आप्पा, या गावचे नेते पांडुरंग कोडलकर, सर्वजण उपस्थित, सर्वजण महत्वाची मंडळी आहात. वेळोवेळी गावाच्या विकासासाठी आपण नेतृत्व केलेले सर्व मंडळी, या तालुक्यातून आलेले सर्व मंडळी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी आणि युवा मित्र, ही निवडणूक खऱ्या अर्थानं महत्वाची आहे. त्यातल्या त्यात राजेवाडी गावासाठी खूप महत्वाची निवडणूक आहे. राजेवाडी गावामध्ये मागच्या 2-4 वर्षामध्ये आपण जे काही आराखडा बघितला, खरं तर या सभेच्या निमित्तानं मी सर्वप्रथम माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन या निमित्तानं करतो. या गावामध्ये पांडुरंग कोडलकर या ठिकाणी आहेत, उपस्थित आहेत. ते सरपंच असताना विरोधी गटाचे सरपंच होते आणि विरोधी गटाचे सरपंच असताना सुद्धा कुठलाही भेदभाव न करता कोट्यावधीचा निधी या राजेवाडी गावासाठी ब्रह्मानंद शेटने या ठिकाणी दिला.
त्याबद्दल या राजेवाडीच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. काम करत असताना कधी कुणालाही गटतट पडळकर साहेब आपण विचारला नाही. राजकारणामध्ये उंचीचे कार्यकर्ते घडावेत यासाठी आपण नेहमीच प्रयत्न केला. एक कितीही तुम्हाला रात्रीचा एखादा कार्यकर्ता रात्री अपरात्री कुठल्याही संकटात भेटायला आला तर त्या कार्यकर्त्याला नेहमी आपण न्याय दिला आणि न्याय देण्याची भूमिका केली. ही आपल्या नेत्याची भूमिका आहे. विरोधी गटाची भूमिका काय आहे? मागच्या अनेक वर्षापासून पडळकर साहेब या राजेवाडी विकास सोसायटीची एक संस्था आहे. त्या विकास सोसायटीमध्ये अनेक लोकांना कर्ज प्रकरणाबद्दल लोक इथं बसलेले आहेत सगळे. कर्ज प्रकरणाची भूमिका ही अतिशय त्या लोकांना खालच्या दर्जाचं बोलून त्या लोकांना 1 लाखाचं जरी कर्ज घ्यायचं असेल तर आटपाडीला जायला लागतंय. संस्था इथं, संस्थेचा सचिव इथं, बँक इथं आणि आटपाडीला कर्ज मागायसाठी 1 लाखाचं 50,000चं कर्ज कुणाच्या तरी दारात जाऊन बसायला लागतंय. मग ह्या अन्यायाला कुणीतरी वाचा फोडली पाहिजे, कुणीतरी एक आवाज उठवला पाहिजे. यासाठी अनेकांनी त्यासाठी प्रयत्न केले, परंतु कुणाला यश आलं नाही. विकास सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी लोक दबावात ठेवली जात आहेत, लोकांची गळचेपी केली जाते आणि त्याचाच परिणाम म्हणून साहेब इथं पांडुरंग कोडलकर सरपंच आहेत, त्यांनी विरोधी गटासाठी त्यांनी अतिशय खस्ता खाल्ल्या. या गावामध्ये त्यांची पार्टी टिकावी म्हणून त्यांनी प्रयत्न केला. 20 वर्ष संघर्ष केल्यानंतर ह्या माणसाला मानगंगा साखर कारखान्यामध्ये टोळी केल्यानंतर 8,500ची नोटीस काढून नेत्यानं त्यांच्या कोर्टात त्यांना खेचलं. ही त्यांची पार्टी. आणि ज्यावेळी विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत असताना हे विकास सांगतेत, आम्ही या तालुक्यात विकास केला, आम्ही या गल्लोगल्ली विकास केला. त्यांनी डांबरी बनवली, त्या डांबरीवर धुरळा उडतोय. त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, त्यामध्ये फपुटा झालाय. आणि हे विकासाच्या गप्पा गोष्टी, यांच्याकडे कुठलंही विजन नाही, यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं राजकीय नॉलेज नाही. आणि हे नॉलेज करत असताना काही गटामध्ये, पलीकडल्या निंबोडे गटामध्ये उच्च शिक्षित उमेदवार उभा राहिले आणि त्या उच्च शिक्षित उमेदवारांनी अडाणी नेता निवडला. हे ह्यांचं राजकारण. आमच्या नेत्याला ज्यावेळी तुम्ही ट्रोलिंग करायला जाल ती गोष्ट तुमच्यावर येणार आहे. सगळं सरलेलं आहे. राजकारणात तरुण नेते घडायला लागलेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये एक पडळकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये या तालुक्यामध्ये दिशा दिलेली आहे. अमरसिंह बापूंच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार उभा आहेत, जे कल्लाप्पानाना कुठे आहेत, स्वच्छ चारित्र्य आहे, मितभाषी स्वभाव आहे. तुम्ही कधीही गेला कधीही भेटला तर कल्लाप्पानाना कुठे हसून तुमचं स्वागत करतील. विरोधी उमेदवार तुम्हाला काय करेल? अरे 1 लाखाच्या प्रकरणासाठी ह्यांच्या दारात तुम्हाला जायला लागतंय. समोरचा उमेदवार जिल्हा परिषद सदस्य झाला तर राजेवाडी आटपाडीपर्यंत तुम्हाला चापकानं फोडत नाही तिली माणसं.
मगरुरी बस्ती माज ह्या गोष्टीला आता इथली जनता वैतागलेली आहे. कुणीतरी समोर या, आवाज बना, लोकांचा आवाज बनण्याची हिंमत ठेवा. आपला वैभव या ठिकाणी पंचायत समितीत आपल्याला पाठवायचा आहे. आदरणीय पडळकर साहेबांच्या माध्यमातून तो या ठिकाणी इथं काम करतोय आणि अशी माणसं निष्कलंक आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. तुम्हाला मालक पाहिजे का सेवक पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. आज समोरच्या उमेदवाराला साहेब मालक म्हटलं जात आहे आणि कल्लाप्पा कुटे नाना हे सेवा करतेत, शंभू महादेवाची सेवा करतेत. त्यांनी दर गुरुवारी या ठिकाणी आपण सर्वजण बघताय दिघंचीच्या जे वड्यामध्ये वडापात्रामध्ये जे काही शंभू महादेवाचं स्वयंभू मंदिर आहे त्या ठिकाणी ते अन्नदानाचं पवित्र असं काम करतात. अनेक वेगवेगळ्या दत्त मंदिर आहे जे आपल्याच गावातले दादासाहेब शिरकांडे या ठिकाणी ते दत्त मंदिर पाहतायत, त्याची व्यवस्था करतायत स्वर्गीय माणिकांना शिरकांडे. त्या दत्त मंदिराचं पुढं होऊन काम हे कल्लाप्पानाना कुठे करत आहे. आणि अशा पद्धतीनं एक निष्कलंक निश्चारित्र्य संपन्न असे उमेदवार या ठिकाणी या राजेवाडी गावातला सुपुत्र सुद्धा या ठिकाणी आपल्या समोर. राजेवाडी गावकऱ्यांचं एक आवाहन करतो की आपण सर्वजण गाव म्हणून या ठिकाणी वैभवच्या पाठीशी उभा राहूया आणि त्याच भूमिकेतनं कल्लाप्पानानाच्या पाठीशी उभा राहूया आणि इथले दहशत मोडण्यासाठी, इथला भ्रष्टाचार रोखण्यासाठी आपण या माणसांना समोर करूया आणि त्यांना निवडून देऊया. साहेब, या गावामध्ये अमर वाघमारे हे एक उच्च शिक्षित इंजिनियर आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. माजी उपसभापती भीमराव वाघमारे साहेबांचे ते चिरंजीव आहेत. अतिशय मोठ्या मानानं त्यांनी वैभवला पाठिंबा दर्शवून त्यांनी उमेदवारी अर्ज या ठिकाणी माघारी घेतला. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं अमरभाऊ आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो आणि मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी अमरचा या ठिकाणी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तिकीट नाही तर खुर्ची तरी. हे जरा पुढं जरा.
राजेवाडी गावामध्ये माईक पण भारी आहे, माणसं पण भरपूर आहेत, पण वेळच नाही. आज प्रचाराच्या निमित्तानं आम्ही आलोय. जिल्हा परिषद दिघंची गट कल्लाप्पाण्णा कुटे नाना आणि आपला वैभव पंचायत समितीचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. तुम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी आलोय. व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे आणि सगळे तरुण चेहरे आहेत, वडीलधारी मंडळी थोडी आहेत, तरुणांच्याच हातात सगळं असतंय, तर त्यामुळं राजेवाडीचा कल एका बाजूनं झुकलाय असं एकंदरीत दिसतंय. सभा आपल्या खूप होतात, पण आज पांडुरंग कोडलकर सभेसाठी आपले आहेत, त्यामुळे जरा आणखी पारडं जास्त झुकलंय. राजेवाडीचे काही विषय सुरू आहेत, त्यामध्ये राजेवाडीच्या तलावाला 0.75 TMC पाणी आरक्षित करावं अशी एक मागणी सरकारकडे आपली आहे, जेणेकरून राजेवाडीचा तलाव दरवर्षी कंपल्सरी भरला जाईल जेव्हा आवर्तन येईल तेव्हा. आणि एकदा राजेवाडीचा तलाव भरला तर मानगंगा बारमाही होईल. यासाठी मी स्वतः आणि अमरसिंह बापूसाहेब आम्ही दोघं प्रयत्न करतोय की या पाण्यावरती आमचा कायमचा हक्क असावा आणि आपण ताकदीनं ही जी आपली मागणी आहे ती सरकारकडून लावून धरून मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करतोय. दुसरा विषय आहे, राजेवाडीच्या तलावाच्या परिसरामध्ये एक पर्यटन केंद्र डेव्हलप व्हावं की जेणेकरून राजेवाडी गावातल्या तरुणाच्या हाताला काम मिळेल आणि हजारोच्या संख्येनं जर लोक यायला लागली तर मोठ्या प्रमाणात उलाढाल आपल्या भागात होऊ शकते. आणि तसं हे केंद्र आहे, सातारा, सोलापूर, सांगली जिल्ह्याचा सेंटर पॉइंट असल्या कारणानं एक आजूबाजूला बसून जी लोक ऐकतायत त्यांच्यावरती पण ही वेळ आलेली आहे की आता नेमकी भूमिका काय घ्यायची आणि ती ठोस भूमिका घ्यायची वेळ आली आहे. आणि ती ठोस भूमिका हीच आहे, कल्लाप्पाण्णांचं कमळ, दुसरी कुठलीच भूमिका असू शकत नाही.
जिल्ह्यामध्ये 61 जागावरती जिल्हा परिषदची निवडणूक आहे. अनेक ठिकाणी ओबीसीचे आरक्षण आहेत. तर कुठंच असा उमेदवार उभा केलेला माझ्या आत्ता निदर्शनास आलं नाही. तिकडं जयंत पाटलांनी केलेत उभा, भाजपनं कुठंच उभा केलं नाही. तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये उमेदवार, एखादा उमेदवार ओबीसीच्या दाखल्यावरती उभा राहणं आपण समजू शकतो, परंतु ज्या पुढाऱ्याला अशा 12 बलुतेदार जातीतल्या ओबीसी मायनर समाजातल्या गरीब मराठा समाजाच्या पोरांनी पुढे येऊन लीडर केलंय, नेता केलंय आणि तो नेताच आता ओबीसीच्या आरक्षणावरती गदा आणायला लागलाय, ही बाब गंभीर आहे. हे नीट समजून घ्या प्रकरण. ही लिटमस टेस्ट सुरू आहे. जर या दिघंचीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही रिझल्ट व्यवस्थित नाही दिला तर उद्या होणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायतच्या आणि ग्रामपंचायत सदस्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हेच प्रयोग होणार. कारण ते म्हणणार की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काहीच नाही झालं, आता पुढे काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणून अत्यंत सिरियसली ही निवडणूक तुम्ही घ्या. आपण कुठल्या समाजाच्या विरोधात आहे असा विषय नाही आहे, परंतु ओबीसीच्या मूळ आरक्षणावरती जर गदा येत असेल, कोणी आपल्या अधिकाराचा गळा आवळत असेल, कोणी आमच्या हक्कावरती कुऱ्हाड मारत असेल तर त्याला उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ती वेळ 7 तारखेला आहे. तुम्ही कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून ही वेळ तुम्ही दाखवून द्या. दाखवणार का नाही? तुम्हाला काय पकडून आणलंय का? धरून आणलंय का?
नाही.
तुम्हाला कोणाचा दबाव आहे का?
काय नाही.
तुम्हाला कोणाचं पाकिट पोचलंय का? मग असं का बसला एकदम? हा, अरे एकदम असं बिंदास पाहिजे. आंबलेत 2-4 तास. मी जेव्हा राजेवाडीत पहिल्यांदा आलो तेव्हा इथं सगळ्या लोकांनी माझं एवढं स्वागत केलं. मला तोही दिवस आज आठवतोय, 20 वर्षापूर्वी. आणि आता 20 वर्षानंतर परत या राजकारणामध्ये एक भूमिका घेण्याची वेळ आली आहे. अमरसिंह बापूसाहेबांनी या विषयावरती ठाम त्यांचं मत मांडलंय, ठाम, आणि ते कौतुकास्पद आहे. त्यांचा पण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. आता काय हे आत बाहेर करण्यासारखी वेळच नाही. कोण मला काय म्हणल का, मी याच्यावर बोलू की नको बोलू, मग इकडं तिकडं बघू का, काहीच नाही. याच्यावरती ठामपणे भूमिका घेण्याची आता वेळ आली आहे. गरीब मराठा समाज पण आपल्या सोबत आहे असं समजायचं कारण नाही की अख्खा मराठा समाज एका बाजूला झालाय. अशी परिस्थिती करगणी जिल्हा परिषद गटाची नाही. गरीब मराठा समाज, रयत मराठा समाज हा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, कल्लाप्पाण्णांच्या आणि वैभवच्या सोबत आहे. ही बाब तुम्ही सिरियसली घ्या.
समजावून घ्या व्यवस्थितपणे. बौद्ध समाजानं कमळ चिन्हाला मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. काल मी बनपुरीत गेलो होतो. बनपुरीत 150 मतदान आहे. ते म्हणले आतापर्यंत आम्ही कधी भाजपला मतदान दिलं नाही. काल मला बोलवून घेतलं होतं, म्हणजे वंचितमध्ये तुम्हाला मतदान केलं होतं, त्याच्यानंतर आता आम्ही मतदान करायचा निर्णय घेतलाय. कारण म्हटले एक बहुजनासाठी लढणारा नेता आहे, त्याला जर कुणी टार्गेट करत असेल तर त्याचं संरक्षण करण्याचं आमची जबाबदारी आहे, असं म्हणून त्यांनी 150च्या 150 माझ्या मत द्यायचा निर्णय काल केलेला आहे. तोच निर्णय दिघंचीत झालाय, तोच निर्णय गावागावामध्ये होतोय. तुम्ही असं समजायचं कारण नाही की आता कुठं दादागिरी, कुठं पैशावरती ही निवडणूक होणार आहे. ही निवडणूक ना पैशावर होणार, ही निवडणूक ना दादागिरी होणार, ही निवडणूक फक्त आणि फक्त संविधानाच्या अधिकारावरती होणार आहे, बाकी काय होणार नाही. आणि ही प्रवृत्ती तुम्ही ठेचून काढा. ह्याच्यावरती मी सविस्तर बोलणार आहे दिघंचीमध्ये. काय विषय घडलेले आहेत ते विषय लोकांच्या समोर आणायचे आहेत आणि त्याला योग्य वेळ आहे 5 तारीख, शेवटचा दिवस मतदानाचा, आपल्या प्रचाराचा. त्या दिवशी आम्ही या विषयावरती बोलणार आहे. परंतु आता जे गाव खेड्यातनं आम्हाला फोन येतात, ह्यो मॅनेज झाला तो, ते बरोबर नाही. त्या लोकांना समजावून सांगा, तुम्ही पुढच्या 2-3 पिढ्यांची माती करायला लागलाय. ही निवडणूक झडपीपुरती मर्यादित नाही आहे. 7 तारखेला मतदान झालं आणि सोडून दिलं हा विषय तसा नाही. निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण काही निवडणुका राजकीय वळणं घेणारे असतात आणि त्या वळणामुळं राजकारणावरती दूरगामी परिणाम होतो. तशी ही निवडणूक आहे. राजकारणावरती दूरगामी परिणाम होणारी ही निवडणूक आहे आणि त्यासाठी तुम्ही अत्यंत जबाबदारीनं, अत्यंत डोळसपणे मतदान करण्याची आवश्यकता आहे. पंचायत समिती माडगुळेमध्ये पण याच पार्टीनं अर्ज भरलाय ओबीसीच्या आरक्षणावरती, इथं पण भरलाय. मागच्या महिन्या 2 महिन्यापूर्वी जेव्हा आटपाडीची नगरपंचायत झाली तेव्हा या लोकांनी भूमिका मांडली की नाही, ओबीसीच्या आरक्षणात उभं राहिलं नाही पाहिजे. व्हिडिओ लोकांच्या व्हॉट्सअपवरती फिरतायत आणि आता महिन्याभरानंतर ते स्वतःच निवडणूक ओबीसीच्या दाखल्यावरती लढवत आहेत. तर या सगळ्या विषयाकडं आपण अत्यंत सिरियस बघून निर्णय घ्या. 2-3 दिवसाचा वेळ तुमच्याकडे आहे आणि 2-3 दिवसानंतर परत जेव्हा मतदान होणार आहे तेव्हा आजूबाजूची, बाहेरची, मुंबई, पुणे, दुकानला असणारी लोक यांना तुम्ही सगळ्यांना बोलवून घ्या. आपला उमेदवार एकदम निष्कलंक आहे, आपला उमेदवार चारित्र्य संपन्न आहे, आपले उमेदवार अजात शत्रू आहेत, कुणाचंच त्यांचं वाद नाही, कुणाशी त्यांचं वैर नाही, सर्व लोकांना आवडणारी उमेदवारी आहे. आता या आपल्या उमेदवाराच्या विरोधात बोलायचं काय, एक शब्द बोलता येत नाही. आणि वारकरी संप्रदायातले आहेत, पांडुरंगाला मानणारे आहेत. पांडुरंग गरिबांचा देव आहे, 18 पगड जातीचा, गोरगरिबांचा, उपेक्षितांचा देव आहे, रंजल्या गाजलेल्यांचा देव आहे, ते पांडुरंगाचे उपासक आहेत. असा एक चांगला माणूस उमेदवार म्हणून आपल्या समोर आलाय की ज्या उमेदवारांच्याकडून फक्त लोकांचं काम होईल, लोकांचं हित जोपासलं जाईल, कुठल्याही लोकांना कसलाही त्रास होणार नाही, असे उमेदवार आपले आहेत. दुसरा वैभव पण आपल्या गावातलाच आहे, तो पण कधी तुम्हाला त्रास त्यानं कधी दिलेला नाही. असा चांगला तरुण पोरगा भाजपनं पंचायत समितीसाठी उभा केलाय आणि त्यांचाही गावागावातला दौरा पंचायत समिती गणाचा पुजारवाडीपर्यंतचा त्यांचा दौरा सुरू आहे. आणि त्यामुळे तुम्ही सर्व राजेवाडीकर किमान 80% मतदान एका बाजूला घडवलं तर आणि तरच वैभवची आणि कुटे नानाची सीट लागू शकते. तुम्ही घडवू शकताय का? नक्की ना? हात वर करून सांगा वर. 80% मी म्हणतोय म्हणून की खरंच? हा नाही, खरंच घडवा. लिंगवऱ्यात पण आता झिंबल साहेब आहेत, बरोबर ना? बघा, विठलापूर गणात 1 नंबरला राजेवाडी गाव मतदान करणार आहे. त्यामुळे आता कुठे नाना आपली जबाबदारी वाढणार आहे. राजेवाडीनं मतदान जास्त दिलं तर तुम्हाला काम पण जास्त करावं लागणार आहे आणि तुम्ही जेवढं मतदान लीड द्याल तेवढं आम्ही काम करून देतो, काही काळजी करू नका. आणि विधान परिषदेचे सदस्य असताना मी खूप कामं दिलीत राजेवाडीला, का नाही दिली? भरपूर कामं दिलीत, भरपूर कामंही झालेली आहेत. आणि पुढं जरी मी इथला आमदार नसलो तरी निधीची काहीच अडचण नाही, सरकारच आपलं आहे ना, आपलं मुख्यमंत्रीच आपलं असल्यामुळं काहीच अडचण येत नाही. तुम्हाला लागेल तिथं निधी देण्याची व्यवस्था आम्ही करू, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. आपले वाघमारे साहेबांनी पण तिकीट मागितलं होतं, अमर वाघमारे साहेब आपल्या साहेबांचे पुतणे, त्यांना उमेदवारी देता आली नाही. राजाभाऊंनी परत 4-5 अर्ज भरले होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्यांनाही विनंती केली, म्हणलं वैभव तुमचाच आहे, वैभव म्हटलं जाऊन भेटून ये राजाभाऊंना. भेटला का नाही? कसं काय?
वैभव घाबरून भेटला असेल, म्हणणार तिकीट काढचाल म्हणून. मग राजाभाऊनी पण भूमिका घेतली की भाजपच्या सोबत जायचं आहे. जेवणात कसं मीठ असल्याशिवाय जेवणाला चव नाही, तसं राजाभाऊ असल्याशिवाय आपल्या पण राजकारणाला चव नाही, अशी परिस्थिती आहे. हा हा, जिकडं निळा तिकडं गुलाल, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता जास्तीच आम्ही काही बोलत नाही, परंतु तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं इतक्या उशिरा तुमची उपस्थिती, हीच उपस्थिती दिघंची जिल्हा परिषदच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरेल असं मला वाटतंय. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.